तर नमस्कार मित्रांनो, एक काल घडलेली एक गोष्ट थोडी सांगणार आहे. मला वाटलं थोडं व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं. काल मित्रांनो मी थोडं खरेदीला गेलो आणि तिथं गेल्यानंतर एक विचित्र गोष्ट म्हणजे अशी घडली की आपण आपल्या महाराष्ट्रात राहतो आणि समोरचा एक दुकानदार होता, तो हिंदी सायडर आहे आणि तो कोण होता हे मला सांगावं सध्या तरी अशी माझी इच्छा नाही आहे, कारण की कोणाचं वैयक्तिक आयुष्याच्या बाबतीत मी जास्त चर्चा करत नाही. तर तो मला म्हणला की महाराष्ट्रात राहता आणि तुम्हाला हिंदी येत नाही म्हणून. तर त्याला बोललो की हिंदी न बोलणं हा म्हणलं वेगळा विषय नाही. म्हणला तो की हिंदू नाही आहेत का तुम्ही म्हणून. तो मला म्हणाला की तुम्ही हिंदू नाहीत का म्हणून. तर मी त्याला बोललो की म्हटलं महाराष्ट्रात राहून जर मला मराठी येत नसेल तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. परंतु मित्रांनो तिथंच काही आपले माझ्या आजूबाजूला उभे असलेले काही आपलेच मराठी माणसं, मी त्यांना देखील एक गोष्ट बोललो तर तेच लोक त्या वेगळ्या गोष्टीवर आले माझ्या आजूबाजूचे की मग तू हिंदू नाही आहेस का, मग तुला हिंदी येत नाही का. मला अपेक्षा देखील नव्हती मित्रांनो की माझ्या आजूबाजूचे लोक माझ्याशी असे वागतील म्हणून, की तुला हिंदी येत नाही का म्हणून, तू हिंदू नाही आहेस का म्हणून. मी त्यांना एकच बोललो, मी म्हटलं आपण जर महाराष्ट्रात राहतो आणि जर आपल्याला मराठी येत नसेल तर म्हटलं यापेक्षा लाजिरवाणी दुसरी गोष्ट काय आहे. कारण की मला तिथे एकदम जास्त वाद घालायचा नव्हता आणि वाद घातला असता तर खूप मोठा विषय झाला असता. मला माहिती आहे की हा टॉपिक मी तिथं छेडायला पाहिजे होता. तुमचं असं बऱ्याच जणांचं या व्हिडिओच्या माध्यमातून ते मत देखील असेल, परंतु मला असं वाटत नाही मित्रांनो की कुठलीही गोष्ट वादातून निर्माण व्हावी म्हणून. त्यामुळे मी काही जास्त काही त्यांच्याशी बोललो नाही. मी आपलं दुकानाचा माल घेतला आणि तसंच मग खरेदी वगैरे करून निघून चाललो आलो घराकडे. परंतु याच व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एवढंच विचारायचं आहे की बाहेरून आलेली हे सिंधी, मारवाडी, बिहारी, UP भैया लोक जे कोणी पण लोक असू दे, हे कोण लागलेत आपल्याला सांगणार की आपण कुठल्या भाषेत बोलायला पाहिजे. आणि मुळात ही गोष्ट यांनी नाही सांगावी की आपल्याला कोणत्या भाषेमध्ये आपल्याला बोलायला पाहिजे म्हणून. उलट हे लोक बाहेरून आपल्या राज्यात आलेले आहेत, इथे कमवतात, इथे खातात नाही. हे लोक आता आपल्याला सांगणार आहेत का की आपण कुठल्या भाषेमध्ये बोलायला पाहिजे. मग तो मला म्हणला की आम्ही कसं मराठी तुमची शिकत आहे बा म्हणून, कारण की तू बाहेरून आलेलास ना राजा, वेगळ्या राज्यामधून, मग तू बोलशीलच. कारण की ज्या राज्यामध्ये आपण कमवतो खातो तिथले काही नियम असतात आणि मला जास्त काही बोलायचं नाही. बाकी ज्याचं त्याचं मत काय विचार आहेत. माझा व्हिडिओ हा बऱ्याच जणांना वाईट देखील वाटेल, मी त्याचा विचारसुद्धा करत नाही. परंतु एकच गोष्ट मला सांगायची आहे, जर महाराष्ट्रात राहून तुम्हाला जर मराठी येत नसेल तर मग यापेक्षा लाजिरवाणी दुसरी कोणतीच गोष्ट नाही आहे. बाकी ज्याचं त्याचं मत, ज्याची त्याची विचारधारा. बाकी तुमचं मत काय आहे ते तुमचं तुम्ही ठरवा. मी आपल्या गोष्टीवर शेवटपर्यंत ठाम राहिलो आणि मी माझं खरेदी करून निघून चाललो आलो, कारण की मला काही त्या विषयावर काही जास्त तिथं काही बोलायचं नव्हतं. बाकी तुम्हाला काय वाटतं यावरून तुम्ही ठरवा. ते म्हणतात ना, एक गोष्ट मित्रांनो आणखी एक बोलायची आहे की आपलेच लोकांनी, मराठी लोकांनी आपल्याच लोकांचे पाय खेचलेत म्हणून काल मला एक गोष्ट बघून थोडी जाणवलं. मला अपेक्षा देखील वाटली नव्हती की माझ्या आजूबाजूचे लोक मला असे बोलतील की दादा तू हिंदू आहेस, तुला मग मराठी येत नाही का म्हणून. हिंदू गोष्ट हा वेगळा विषय झाला, मराठी बोलणं हा वेगळा विषय झाला, परंतु त्यांनी माझ्या सपोर्टमध्ये थोडं उभं राहायला पाहिजे होतं. म्हणून मला असं वाटलं की हे लोकं असे नाही बोलतील म्हणून, परंतु असं नाही झालं मित्रांनो, या विपरीत उलट झालं. आणि खरेदीच्या दरम्यान एक गोष्ट राहिली पुन्हा सांगायची तुम्हाला सर्वांना की आमच्या दुकानाचा धंद्यामध्ये प्रत्येकाला माहितीच असेल, न सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे की काही काही ठिकाणी माल मिळत आहे आणि काही काही ठिकाणी माल आम्हाला दुसऱ्या ठिकाणाहून खरेदी करायला जावं लागतं. म्हणजे जसं सिंधी मारवाडी असेल, आणखी काही बिहारी व्यापारी असेल, यांच्याकडे जावं लागतं. आम्हाला काय हौस नाही मित्रांनो की आम्ही म्हणून एकाच मराठी माणसाकडून म्हणजे खरेदी करायची बा. माल कधी कधी मिळत नसतो, त्याच्या कारणास्तव आम्हाला जावं लागतं, नाही तर हौस नाही आहे.